वसमत येथील सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात संपन्न. आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी वसमत इथं सार्वजनिक शिवजयंती उत्सव जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी साजरा करण्यात आला. या समितीच्या वतीनं घोषित करण्यात आलेला राजा शिवछत्रपती राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार 2025 यावर्षी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांना मरणोत्तर घोषित करण्यात आला होता. त्यांनी त्यांच्या गावात मागील 15 वर्ष सरपंच असताना केलेल्या विकासाबद्दल समितीच्या वतीनं रुपये 1 लाख रुपये रोख, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ अशा स्वरूपाचा पुरस्कार वसमत येथील जिल्हा परिषदेच्या भव्य मैदानावर हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीत राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बाबळे आळंदी देवाची आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष तुषार पाटील जाधव म्हातारगावकर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. स्वर्गीय संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी आणि मुलगा विराज संतोष देशमुखचे लहान बंधू धनंजय देशमुख यांनी हा मरणोत्तर पुरस्कार स्वीकारला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. जिजाऊ वंदनेनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पर्यावरण संरक्षणात सुरक्षा रोपणाचं कार्य करून संवर्धन करणारे सह्याद्री देवराई टोकाई गड परिवारातील मंगेश दळवी, मंगेश इंगोले, किशोर फेदराम यांना झाड माणूस तर डॉक्टर चांडक परभणी यांना माणसात देव शोधणारा माणूस हा पुरस्कार देण्यात आला. प्रतिनिधी बालाजी पानसाळ, वसमत, Dhumakul Maharashtra News network.
भूमीवर आग फेकता जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगळा, शिवचरणी निष्ठा बाळगतो शिवबाचा मावळा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवप्रेमी जमला आहात, तर त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच आपण सार्वजनिक शिवजयंती गेल्या 20 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने चालू ठेवलेली आहे. या सार्वजनिक शिवजयंतीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचे आपलं मिरवणूक किंवा गुलाल असं काही न करता आपण धार्मिक व समाज उपयोगी असे वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. त्यामध्ये यावर्षी आपण रांगोळी स्पर्धा असेल, तसेच किल्ले, गड किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले बनवण्याची स्पर्धा असेल, तसेच ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा असेल, असे वेगवेगळे उपक्रम आपण यावर्षी राबवले. तसेच आपण जो पुरस्कार देतो, राजा छत्रपती समाजभूषण पुरस्कार, हा आपण एक संतोष भैया देशमुख, स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या मरणोत्तर त्यांच्या कुटुंबियास देत आहोत. व तसेच आपण सर्व जमला कार्यक्रम ज्ञानेश्वर मामा महाराज बाबळे यांचे कीर्तन आहे, तर सगळ्यांनी त्यांचा लाभ घ्यावा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. या
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.